नमस्कार, मी मोना येनपुरे आणि पुणे मिररमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण पुण्यातील निवडणुका पाहिल्या आणि त्यानंतर आता पुणे मिरर जे आहे ते मुंबईमध्ये पोहोचलेलं आहे. मुंबईमधील जे इलेक्शन्स आहेत, मुंबईमधील जे मतदान जे आहे त्याला आता सुरुवात झालेली आहे. राज्यातील पाहिलं तर पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील मतदान जे आहे ते सध्या सुरू आहे. अतिशय महत्त्वाचं मतदान जे आहे ते हे मानलं जात आहे. मुंबईसह जर पाहिलं, मुंबईतील 6 तसंच इतर 7 जागांसाठी राज्यात जे आहे ते आज मतदान पार पडणार आहे. सकाळपासूनच आपण आता जर पाहिलं तर ही आपण दादरमधील जी मुंबई पब्लिक स्कूल आहे त्या ठिकाणी आहे. आता काहीच वेळात इथे उज्ज्वल निकम जे आहेत ते येणार आहेत आणि त्यांचा मतदानाचा हक्क जो आहे तो बजावणार आहेत. उत्तर मध्य लोकसभेत जर पाहिलं तर जवळपास यामध्ये विलेपार्ले असेल, चांदिवली असेल, कुर्ला, कालिना, वांद्रे आणि वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम अशा 6 विधानसभा मतदारसंघांसाठीचं जे मतदान जे आहे ते यामध्ये होणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर भाजपकडून उज्ज्वल निकम, त्यासोबतच त्यांच्या विरोधात जर पाहिलं तर वर्षा गायकवाड ज्या आहेत त्या उभ्या आहेत. आणि खरं तर राज्यातील उन्हाचा हे पाहिला तर उन्हाची तीव्रता पाहिली तर त्याप्रमाणे मुंबईकर नागरिक जे आहेत ते देखील आता सकाळच्या पहारातच जे आहेत ते मतदान करण्यातला जे आहे ते पसंती देताना पाहायला मिळतात. तरुण असतील, वृद्ध असतील, यांच्या सगळ्यांकडूनच आता जे मतदान जे आहे ते केलं जात आहे. सकाळच्या पहारातच जे आहे ते या ठिकाणी मतदानाला मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते येताना पाहायला मिळतात. आणि अशाच पद्धतीने जर आपण पाहिलं तर दिवसभरात मतदान जे आहे ते कुठे कुठे होणार आहे त्या ठिकाणचा आपण जो आहे तो संपूर्ण आढावा जो आहे ते पुणे मिररच्या माध्यमातून घेणार आहोत. मुंबईहून मोना येनपुरे, civic mirror.